आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
आज दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस सांगली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथील ए आर टी सेंटरमध्ये आम्हीच आमचे संस्था सांगली व पवपाशारू A R T plus centre Sangli यांच्या संयुक्त विद्यमानाने एका छोट्याशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली येथील या ए आर टी सेंटरला या या महिन्यात वीस वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल आम्हीच आमचे संस्था सांगली यांच्या वतीने या ए आर टी सेंटरचे प्रमुख मार्गदर्शक व नोडल ऑफिसर आदरणीय डॉक्टर भागवत सर यांचा एक सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच या कार्यक्रमाचे औचित्य साधून सर्व ए आर टी सेंटरच्या कर्मचाऱ्यांचा, वैद्यकीय अधिकारी, समुपदेशक, डाटा मॅनेजर आणि स्टाफ नर्स व सी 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 या सर्व कर्मचाऱ्यांचा पण एक मोमेंटो दे मोमेंटो देऊन आम्हीच आमचे संस्थेने छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम केला. त्याच कार्यक्रमाला जोडून सध्या जे रुग्ण ए आर टी सेंटरमध्ये उपचारासाठी येतात, सांगली ए आर टी सेंटर हे दोन हजार चारपासून कार्यान्वित आहे. येथे दैनंदिन उपचारासाठी आपल्याकडे महिन्याला साधारण साडेचार हजार रुग्ण उपचारासाठी जिल्ह्याच्या सर्व भागातून येतात. त्यातील काही रुग्णांना रोजचा प पन्नास ते शंभर किलोमीटरचा प्रवास करून दर महिन्यातून एकदा औषधाला यावं लागतं. बऱ्याच वेळा असं होतं की या रुग्णांना येण्यासाठी आर्थिक अडचण असते किंवा त्यांच्याकडं पैशाची उपलब्धता नसल्यामुळे ते वेळेवर औषधाला येत नाहीत व औषधामध्ये सातत्य न राहणं आणि औषधाचा नियमितपणा कमी होणं अशी शक्यता बळावते.
कार्ड घ्या, तो कार्ड घ्या ना. तो नाही, तो प्रवासचा आला.
त्याचा त्यांच्या आजारावर गंभीर परिणाम होऊन इतर आजार वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात.
उधर आहे.
हे टाळण्यासाठी सरकारच्या एका जी आरचा फायदा घेऊन या रुग्णांना महिन्यातून दोनदा एस टीचा प्रवास मोफत मिळावा यासाठी एक पासची सुविधा आजपासून सांगली ए आर टीमध्ये अशा पद्धतीने एक पास आपण तयार केलेला आहे आणि तो आपण पास या रुग्णांना आज इथं आदरणीय भागवत सरांच्या हस्ते जिल्ह्याचे जिल्हा एड्स नियंत्रण कक्षाचे प्रमुख विवेक सावंत व ए आर टीच्या सर्व अधिकाऱ्यांच्या हस्ते आज या पासचे काही रुग्णांना प्रायोगिक तत्वावर वाटप करण्यात आले व इथून पुढे ही सेवा ए आर टी सेंटरमध्ये ज्या रुग्णांना आवश्यक आहे त्या सर्वांना आपण पुरवणार आहोत, जेणेकरून हे सर्व रुग्ण उपचारासाठी आर्थिक अडचणीमुळे ए आर टी सेंटरपर्यंत पोहोचले नाहीत असे न होता त्यांच्या उपचारात सातत्य राहील व त्यांचा त्याच्या आरोग्यावर चांगला फायदा होऊन ए आर टी सेंटरच्या सर्व रुग्णांचा जो विषाणू असतो एच आय व्हीचा तो आपण सप्रेस करण्यात यशस्वी होऊ याबद्दल आम्हाला काही शंका नाही. एक तत्वावर पंधरा पासेस आपण साधारण पंधरा पासेस वितरित केलेले आहेत आणि राहिलेल्या इथून पुढचं जे काम आहे ते आता त्या त्या म्हणजे ज्या ज्या जसे रुग्ण येतील रोजच्या औषधासाठी त्या पद्धतीनं त्यांची माहिती घेऊन त्या पास तयार करून त्यांना आपण वितरित करत राहू. पेशंट आपल्याला इलिजिबल आहेत, जे रोज पन्नास शंभर किलोमीटर प्रवास करतात, त्या सर्वांना आपण पास देणार आहे. यात लिमिट कुठलंही नाही. जेवढे पे रुग्ण इलिजिबल आहेत त्या सगळ्यांना पास मिळेल.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.